नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. नवरात्रीचा उत्सव जगभर चालू असताना श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन आणि Media World News यांनी पुणे शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी संधी तीच शक्ती हा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. आजच्या या भागामध्ये आपल्यासोबत ज्या पाहुण्या आहेत, ज्यांचा जीवन प्रवास आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, अशा सौ शीतल प्रमोद गोळे या गेल्या 10 ते 15 वर्षापासून अर्णव असोसिएटच्या माध्यमातून अनेक प्रकारचे काम या ठिकाणी करतायत. सोबतच त्यांचं सोशल वर्क म्हणून मुक्ताई सोशल फाउंडेशन देखील त्या चालवतात. अशा त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचा हा नेमका प्रवास कसा सुरुवात झाला आणि त्यांनी या व्यवसायाकडे कसे पदार्पण केले. मॅडम, सर्वप्रथम तुमचं मी आमच्या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही या व्यवसायाकडे वळलात?
नमस्कार, माझे नाव शीतल प्रमोद गोळे. माझं शिक्षण MA B.Ed झालंय. काही दिवस जॉब करत होते टीचिंगचा. आमच्या अर्णव असोसिएट फर्म मध्ये काम करायला सुरुवात केली आणि आता जवळजवळ 10 वर्ष झाले आम्ही हेच काम करतो. त्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स असेल, मेडिक्लेम असेल, तसेच होम लोन, लोनची कामे, पर्सनल लोन, बिझनेस लोन, तसेच प्रोजेक्टची लोनची कामे आम्ही करून देतो. आमच्याकडे आता जवळजवळ 4000 ते 5000 कस्टमर आहेत आणि त्यांच्या त्याचबरोबर आम्ही त्यांना कमीत कमी 2 लाखापासून ते 2 करोड पर्यंत लोन उपलब्ध करून देतो.
खरं तर व्यवसाय उभा करायचा असेल किंवा स्वतःचं घर घ्यायचं असेल, परंतु भांडवल कुठेतरी कमी पडतं आणि ते भांडवल उपलब्ध करून देण्याचं कामच खरोखर या ठिकाणी शीतल मॅडम आणि त्यांचे मिस्टर प्रमोदजी या अर्णव असोसिएटच्या माध्यमातून करत असतात. आणि गेली 10 वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहे, तर नक्कीच खूप मोठा अनुभव तुमच्या पाठीमागे आहे आणि चांगला ग्राहक वर्ग तुम्ही आता या ठिकाणी जोडलेला आहे. काय सांगा, कशा प्रकारच्या संधी या व्यवसायामध्ये आहे आणि तुमचा हा गेल्या 10 वर्षाचा प्रवास कसा होता?
मी जेव्हा ह्या कामाला सुरुवात केली तेव्हा इन्शुरन्स मध्ये, LIC मध्ये खूप लोकांची गैरसमज असतो की LIC का करावी आणि कशासाठी करावी, ते एक LIC केले की मेल्यानंतरच पैसे भेटतात, असं काही नाहीये. LIC मध्ये खूप छान प्लॅन येतं. एज्युकेशन मुलांसाठी चाइल्ड प्लॅन येतं, जीवन लाभ आहे, जीवन उत्सव आहे, जीवन उमंग आहे, हे अशा खूप छान प्लॅन आहेत. आणि त्यांनी थोडी थोडी का होईना बचत केली की आपल्याला 10-12 वर्षानंतर ना मुलांचं शिक्षण असेल, कन्यादान प्लॅन मध्ये मुलींचं लग्न असेल, त्यासाठी उपयोग होतो. आणि असे काही नाहीये की LIC म्हणजे खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करावी, असे काही नाही. हजारापासून आपण सुरुवात करू शकतो. 10 मंथली 1000 2000 सहज सुरू होतात आणि सर्वसामान्यांना तर ते इझी पडतं. त्यामुळे मी सुरुवात LIC पासून केली. त्याच्यानंतर ना मग मेडिक्लेमची पॉलिसी SNC घेतली. मेडिक्लेम मध्ये आता सध्या तर मेडिक्लेम काळाची गरज आहे.
कारण की दवाखान्याचा एवढा खर्च होतो की सर्वसामान्यांना नाही परवडत आणि ऐन वेळेला तर कोणाकडे पैसे मागणार, नातेवाईक तरी किती देणार, 1000 2-3 लाखापर्यंत जर बजेट बिल झालं हॉस्पिटलचं तर कोणी नाही एवढं शक्य होत. तर मेडिक्लेमचा प्लॅन असेल तर आपल्याला इझी मध्ये होऊ शकतं आणि मेडिक्लेम तर अत्यंत काळाची गरज आहे. मधी कोरोनाच्या काळात तर अक्षरशः खूप जणांना आम्ही मेडिक्लेमचे प्लॅन दिलेले, त्यांचे क्लेम वगैरे सगळे करून दिलं. 100% क्लेम मेडिक्लेमचा होतो, असं नाही की होतच नाही. होम लोनचं तर काय होतं, लोन मध्ये बिझनेस लोन असतं, पर्सनल लोन असतं, लोकांचे खूप प्रॉब्लेम असतात, सिबिल खराब असतं, त्यांच्यामध्ये वैयक्तिक प्रॉब्लेम असतात, क्रेडिट कार्डवर लोन घेतलेलं असतं, ते भरलेले नसतात हप्ते, ते काही नसतं आणि खूप गोंधळ करतात ते. म्हणजे एका वेळेला ते 4-5 हप्ते भरत असतात, पण असं त्यांना समजून सांगणारही कोण नसतं की तुम्ही आमच्याकडे या, एवढं लोन घ्या आणि एक लोन घेतलं आणि एकच हप्ते फेडत फेडत जा. त्यामुळे लोकांचं मेंटली म्हणजे डिप्रेशन मध्ये असतात ना, ते त्यातून बाहेर येतात आणि त्यांना आहे ना एक हप्ता असल्यामुळे त्यांचं व्यवहारिक जीवन पण खूप छान होतं आणि घरातल्या सगळ्या समस्या असतात मग प्रत्येकालाच, म्हणजे मुलांचा खर्च असेल, किराणा मालाचा खर्च असेल, वैयक्तिक जाणं येणं असेल आणि आपल्या म्हणजे आरोग्यासंदर्भातल्या काही विषय असेल तर ते त्यांना एकाने हँडल करताना थोडंसं त्यांचं बजेट घरातलं स्ट्रेट होतं.
लोन देण्यामध्ये अनेक प्रकारे अनेक कस्टमरची, ग्राहकांची फसवणूक देखील केली जाते. मग त्यांना कुठतरी पैसे मागितले जातात की मी तुमचं लोन पास करून देतो किंवा तुम्हाला अशा अशा बँकेतून पैशाची उपलब्धता करून देतो. अशा प्रकारची फसवणूक देखील अनेक प्रकारे ग्राहकांच्या तक्रारी या ठिकाणी येत असतात. काय सांगाल अशा ग्राहकांना कुठतरी फसू नये आणि एक चांगला प्लॅटफॉर्म किंवा चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे काही पैशाची उपलब्धता पाहिजे, भांडवल पाहिजे, ते एक चांगल्या असोसिएशनच्या माध्यमातून किंवा अर्णव असोसिएटच्या माध्यमातून कशा पद्धतीने उपलब्ध करून देऊ शकते?
खूप लोक फसले जातात की काय आम्ही तुमचं लोन करून देतो, आम्हाला एवढे एवढे अमाऊंट द्या अगोदर. आम्ही आतापर्यंत जेवढे लोन करून घेतले त्याच्याकडून एकही रुपया अगोदर घेतच नाहीये. त्यांची फाईल बघतो, ती स्टडी करतो, त्यांचं सिबिल बघतो, त्यांचं सगळं बघतो, म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट्स कोणती कम्प्लीट आहेत, अनकम्प्लीट आहेत, ती करून घ्यायला सांगतो. बँक स्टेटमेंट पासून सगळं बघतो, त्यांना सांगतो की तुम्ही काय करा, कसं करा. आणि त्याच्यानंतर ना जे आम्हाला जे म्हणजे बेनिफिट भेटतं ते लोन झाल्यानंतरच, त्याच्या अगोदर आम्ही कुणाचाही एक रुपया सुद्धा घेत नाही.
हे संपूर्ण काम चालू असताना कुठेतरी एक सोशल भावना देखील, सामाजिक भावना देखील या दोन्ही दाम्पत्यांची आहे आणि गोळे दाम्पत्य दोघंही या ठिकाणी एक फाउंडेशन चालवतात. त्या फाउंडेशनचं नाव आहे मुक्ताई सोशल फाउंडेशन. या कशा पद्धतीने या फाउंडेशनची निर्मिती झाली आणि त्याच्यामधून आता कशा पद्धतीने काम चालू आहे?
सर्वप्रथम आम्ही मुक्ताई सोशल फाउंडेशनची स्थापना केली. त्याच्यामध्ये महिलांसाठी म्हणा किंवा वृद्धाश्रमांसाठी म्हणा आम्ही मदत करत गेलो. त्याच्यानंतर हळूहळू आवड निर्माण प्रमाण म्हणजे आवड निर्माण झाली आणि त्याच्यानंतर ना मग थोडे थोडे काही इव्हेंट्स म्हणा, काही अन्नदान म्हणा, कुठं मुला म्हणजे मतिमंद मुलांमध्ये काही खाऊ वाटप असेल 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला, तसेच दिंडीमध्ये वारकऱ्यांची सेवा असेल, काही असेल, असे छोटे छोटे म्हणजे करत गेलो आणि आजपर्यंत तेच करत चाललोय आम्ही. आता नारी प्रवास बसून आहे ना सुरुवात केली. त्या सर्व महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी तळागाळातील काही काही महिलांना आहे ना काही काही कामच नसतं, त्यांना आर्थिक स्थिती त्यांची हालाकीची असते आणि त्यासाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही मसाल्याचे पदार्थ असतील, तसेच आवळा ज्यूस असेल, जांभूळ ज्यूस असेल, अलोवेरा ज्यूस असेल, तसेच आवळा कँडी असेल, तसेच मोरिंगा पावडर असेल, तसेच मसाल्याचे अनेक पदार्थ आहेत आपल्याकडे. धने पावडर, गरम मसाला म्हणा, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला, छोले मसाला असे मसाल्याचे 10 ते 12 प्रकार आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही नवीन आता बेडशीट म्हणा, कुशन म्हणा, का गारमेंट्स म्हणजे टावेल, नॅपकिन, तसेच पडदे आणि मॅटर्सचे एवढे भरपूर प्रोडक्ट्स येतात. त्याच्यामध्ये महिलांना कमी भांडवल दरामध्ये, कमी खर्चामध्ये आणि ते उपलब्ध करून देतो आणि त्यांना घरपोच सेवा करून मग त्यात ते विकून, त्याची विक्री करून त्यांना चार पैसे सुटतात आणि त्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारते.
व्यवसायासोबतच सोशल भावना देखील या ठिकाणी यांनी व्यक्त केली आणि मुक्ताई सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही काम महिला सबलीकरणाचं असेल किंवा महिलांना व्यावसायिक आधार आणि घर घर बसल्या उत्पन्न कसं व्हावं किंवा व्यवसाय त्यांना कसा मिळावा, या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून कुठेतरी एक नवीन सुरुवात महिलांनी करावी असं देखील आव्हान या ठिकाणी शीतल मॅडम करतायत. संपूर्ण काम पाहता, मग ते व्यवसायाचं असेल किंवा समाजसेवेचं असेल, संपूर्ण काम पाहता अनेक पुण्यातील आणि आसपासच्या परिसरातील संस्थांनी देखील या दोन्ही दाम्पत्यांना या ठिकाणी नावाजलेलं आहे. त्यांचा पुरस्कार देऊन देखील या ठिकाणी गौरव या ठिकाणी केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने तुम्हाला हे संपूर्ण पुरस्कार मिळाले आणि आज तगायत हे संपूर्ण काम पाहता कोणकोणत्या संस्थांनी तुमचा हा गौरव केलेला आहे?
हे 10 वर्षापासून आम्ही जे काम करतो आणि सर्वप्रथम CS education foundation तर्फे पुरस्कार भेटला, त्यानंतर आई कलाग्राम फाउंडेशन तर्फे, तसेच भारत की बेटी फाउंडेशन तर्फे आणि त्यानंतर रिवा फाउंडेशन तर्फे असे अनेक.
असे अनेक फाउंडेशन तर्फे पुरस्कार भेटले. त्याचबरोबर LIC असेल, होम लोनच्या बँकिंग क्षेत्रातले असतील, तसेच मेडिक्लेम क्षेत्रातले असतील, स्टार हेल्थ मधले असतील, केअर मधले असतील, ICC health care मधले असतील, असे अनेक पुरस्कार आम्हाला गेल्या 10 वर्षापासून भेटत आहेत. हे पुरस्कार भेटल्यानंतर ना आम्हाला असं म्हणजे प्रेरणा देण्याचे काम करतात. आणि
संपूर्ण काम करत असताना कुटुंबाची कुठेतरी आपल्याला साथ हवी असते आणि ती कुटुंबाची साथ देखील तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळाली आणि त्या हिशोबाने तुम्ही आता हे संपूर्ण काम या ठिकाणी करत आहात. काय सांगाल, कशा पद्धतीने साथ तुम्हाला मिस्टरांची असेल, संपूर्ण कुटुंबाची असेल या ठिकाणी मिळाली?
माझ्या कुटुंबाची सर्वांची साथ आहे. सासू सासरे असतील, तसेच आई वडील असतील आणि सर्वप्रथम तर माझ्या मिस्टरांची पण खूप मोठी साथ आहे. ते मला खूप प्रोत्साहन करतात आणि खूप नेहमी सांगत राहतात, हे कर, ते कर. मी कधी कधी खूप म्हणजे कंटाळा करते, पण ते खूप छान पद्धतीने मला हँडल करतात आणि
होय, नवरात्री निमित्ताने तुमचे हे संपूर्ण जीवन प्रवास अनेकांसमोर आपण उलगडतोय. काय सांगाल, काय संदेश द्याल इतर महिलांना ज्या हा एपिसोड बघताय तुम्हाला या संपूर्ण स्क्रीनवरती आणि तुमच्या व्यवसायाची माहिती जाणून घेताय, काय संदेश द्याल इतर महिलांसाठी?
सर्वांना एक सांगू इच्छिते की सर्वांनी एक ना छोटे छोटे होईना का काय काही ना काहीतरी करत राहावे. त्यामुळे आपल्याला प्रेरणा तर भेटतेच आणि छोट्या गोष्टीतून आनंदही भेटतो. आजकाल एका नाही मुलं महिलांनी म्हणजे घरात न बसता, म्हणजे चूल आणि मूल न सांभाळता थोडंफार काही हातभार लावला तर घराची प्रगती होते आणि आर्थिक दृष्ट्या म्हणा, मुलांचे शिक्षण वगैरे म्हणा, त्याचबरोबर त्यांचा एक आरोग्य असतं महिलांचं की घरात बसून कशा बोर होणार आणि मानसिक ते तणाव असतात, तर बाहेर आल्यानंतर ना तो मानसिक तणाव त्यांचा जातो कामातून. त्याचबरोबर त्यांना काहीतरी करण्याची जिद्द असते आणि त्या नेहमी करतात. आणि सर्व नारींना मी हे सांगू इच्छिते की तुम्ही घरामध्ये आतमध्ये न राहता बाहेर पडा आणि बाहेर पडून काही ना काहीतरी करा, त्यात तुमची प्रगती नक्कीच आहे.
हा संपूर्ण जीवन प्रवास त्यांनी अगदी थोडक्यामध्ये काही माहिती त्यांच्या व्यवसायाची, अर्णव असोसिएट असेल किंवा मुक्ताई सोशल फाउंडेशन असेल आणि जो महिलांना या ठिकाणी नवीन अपॉर्च्युनिटी, व्यवसायाची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे, त्याचा देखील लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशा प्रकारची भावना देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. मॅडम, तुम्ही हा जो आमचा एपिसोड आहे तीच शक्ती या भागामध्ये तुम्ही सहभागी झालात, तुमचा संपूर्ण व्यवसायाची माहिती, तुमच्या जीवनपटाची माहिती आम्हाला संपूर्ण दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
प्रथम मी तुमचे खूप खूप आभार करते की तुम्ही मला जी बोलण्याची संधी दिली आणि आमची जी अर्णव असोसिएट संस्था असेल तसेच मुक्ताई सोशल फाउंडेशन असेल त्या संदर्भात जाणून घेतलं, त्या संदर्भात मी तुमची खूप खूप आभारी आहे आणि मी मनापासून धन्यवाद.